Hi guys, आता आम्ही चाललोय कल्याणला. So continue. तरी मग कशी आहे बघ. चल, ही गाडी बंद कर.
केली त्या दिली काय
आता फायनली आम्ही चाललोय. ए दादा, तू माझ्यासोबत राहा.
मला तर सांभाळायला लागेल, मला फोन येणार आहे. चावी देऊन देव मस्त गाडी फोन बोलतो.
आम्ही पोचलेलो आहोत. लाज वाटते. काढणार चल.
सगळ्यात स्वागत करूया आणि त्याचे दिग्दर्शक सुद्धा, हिरो अँड डिरेक्टर्स आणि हरे कृष्णा गोविंदा, त्याचबरोबर हिरोईन दक्षिणा.
आता फायनली.
जरा जोरदार टाळ्या त्यांचं आपण स्वागत करणार आहोत.
हो वाव,
गौरीशंकर चित्रपटाचे दिग्दर्शक, त्याचबरोबर हिरोईन आणि हिरोईन नंबर दोन.
मस्तच. ए गप्प बस.
मला घे, मला घे, मला बिंदास घे तू.
यार नको ना हंसू, हंसू बाबा नको नको.
अरे स्नॅप आहे आणि नाही आली तू
आले मी.
नाही.
हा हा हम्म. बाबा आता चाललोय फायनली
ती कुठे? होय.
फायनली. ए ती दुसरी ताई कुठे आहे ग? तिला हा हे ए तिला पकड.
हा, दुसरा खेळ, तिचा हात सोडू नका.
हम्म.
जोडीचा हात हातात धरा.
ए जा गेम खेळायला.
कुठे हरली? अहो ते सोडा, इकडे आहेत आजूबाजूला बघा ना, एवढे आहेत, मिळणार बरोबर. बेचाळीस जण आहेत की नाही? एकोणीस आणि तेवीस, बेचाळीस म्हणजे किती? एकवीस जोड्या झाल्या की नाही? मला एकवीस जोड्या दाखवा. हातात हात धरा ताई, हातात हात धरा ना. अच्छा, मग इकडे बाजूला बस, इकडे बसून, इकडे बाजूला. तुमच्या हातावर एच एम लिहिलंय ताई.
चला पण
प्रशांत, जोपर्यंत तुम्ही मला अशा रांगेत दिसत नाही ना जोड्या, तोपर्यंत मी तुम्हाला खेळायला देणार.
बाई ए सेलिब्रिटी
आता हे ताई मागे जा, ताई मागे जा.
तुमचं बोलायचं.
आता यांचं काय ते बघा. तुमची जोडी कुठे?
अरे
शेजारी शेजारी बसा, पाठोपाठ नका बसा.
रे
सत्यनारायणाला असं बसतो तुम्ही नवऱ्याला मांडीवर घेऊन बाजूला घेऊन बसता ना?
मला पण ते असे सेलिब्रिटी.
अरे तुमची जोडी.
हम्म.
सगळ्यांना जोडी असतात, सगळ्यांना तुम्हाला जोडी कुठेच का चारशे दिसतही नाही.
ही भैया
सॉरी
आणि मला एच एम लिहिलं तुम्ही
भैया
सॉरी.
तुम्ही डायरेक्ट तुम्हाला फिक्स पाहिजे, अजून एक पाहिजे आपल्याला.
भैया.
आता काही इकडे या जरा.
बाबा, तुम्ही असे कसे सेलिब्रिटी?
रेडी?
चला इकडून तिकडे इकडं.
इकडून तिकडे, तिकडून इकडं.
काही तुम्हाला बोलायचं फक्त मी नंबरच दिला करतो इन इव्हेंट इंडस्ट्री अविनाश त्रिभुवन, जे आपण आता इथे स्क्रीन पाहतोय. स्क्रीन अक्षय प्लीज, अक्षय जी प्लीज आइए, प्लीज आइए अक्षय. नाही आहे.
भैया.
या सगळ्या कॅमेरा टीमसाठी ज्यांचे साऊंड आणि लाईट्स आहेत, ही ट्रस्ट ज्यांच्या ज्यांच्यावरती ट्रस्ट ठेवून गेली कित्येक वर्ष कल्याण डोंबिवली आणि संपूर्ण मुंबईमध्ये कामं चालतात, छोटे मोठे इव्हेंट चालतात, ते अविनाश त्रिभुवन, आमचे अक्षय दादा, त्यांच्या टेक्निकल टीमने इतका छान एल डी वगैरे दिलेला आहे. जनशक्तीचे आणि लाईव्ह सगळे कॅमेरामॅन, टेक्निकल टीम, साऊंडच्या आणि सगळी टेक्निकल टीम, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ते ग
कल्याण डोंबिवली कोकण महोत्सव असो, आगरी महोत्सव असो, डोंबिवली महोत्सव काही असो, लाभा सांगा आणि तुमच्याबद्दल पण सांगा.
माझं नाव भूमी गोकर आणि मला जाम भारी वाटतं इकडे येऊन.
जाम भारी, क्या बात है.
मी तुम्हाला thank you बोलते मला इथे बोलवल्याबद्दल.
हा,
माझं नाव येडा अंसू आणि सुलभाताई यांचं मनापासून आभार इथं बोलवल्याबद्दल.
तुला येडा अंशू का म्हणतात? म्हणजे तुझी फक्त कॅमेरा चालवतो येडा.
रील्स करते.
येडा अंसू माझी इंस्टाची I D.
हा हा, क्या बात है, वा. येडा अंशू आणि भूमीचं पण खूप खूप स्वागत. धन्यवाद. मी स्वागत करायचं असेल तर आपण करून घेऊया. आम्ही तुला
ते बसले लोक.
सुरुवातीला विनंती आहे, मुळात गौरीशंकर चित्र पाठवणारा हात सोडायचा नाही. कळलंय तुम्हाला? कळलंय? कळलं नसेल तर आता बघितलं कळणार आहे. रेडी प्रशांत दादा? रेडी? तीन, दोन, एक, स्टार्ट. मोठा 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 मोठा, बडा बडा और बडा. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. आम्ही दादा धन्यवाद. पुढे आपल्याकडे वेळ कमी, अजून तीन खेळ बाकी आहेत. हातावरती एच एम घ्यायचं आणि तिकडे जाऊन बसायचं. एच एमच्या टीम मध्ये दुसरं कोणी येता कामा नये. तुमच्या सहा जोड्या, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस.
जास्ती मोठा नाही, थोडासा. एक गावा संपाचा नाही.
तुम्ही थांबा ना.
वैतागलो, अकरा वाजले या आज झाला.
तीन, दोन.
चला, बाय बाय.
ओके.
हा, चला.
तीन.
यायला पाहिजे ते आली नाही.
काय झालं?
असं नको आता आम्हाला, घरी जाऊ दे, घरा जाऊ दे.
नाश्ता नको.
ती पण नको, घरा जाऊ दे.
नमस्कार, मी दक्षिणा. माझा चित्रपट येतोय गौरी शंकर ट्वेंटी एट फेब्रुवारीला, अठ्ठावीस फेब्रुवारीला. तर तुम्ही प्लीज जाऊन तुमच्या सहपरिवारासोबत आणि तुमच्या नेबरसोबत, सॉरी, माझी मराठी एवढी चांगली नाही आहे, but hope you guys understand and thank you so much.
Welcome. Ganpati Bappa. Hi guys, आता आम्ही निघलेलो आहोत.
आणि लेट पण खूप झाला.
अकरा वाजून गेले.
गाडी चावी आहे, आहे.
लवकर चला, घसा बसला.
आता काहीतरी खाऊ.
ए यार, नको, आम्ही जातो असेच. खावायला नको, लय लेट होल र. ट्रेन बंद होतीन. तुला जेवायला लागेल घरा या चोराला येता पण एराला चौदा वेळेला शहापूरला पोचशील.
या ठिकाणी तुमचा ब्लॉग जर संपला असेल,
हा.
आमच्या बंटी आता घेतात का?
काय बोलाल तो?
कोण म्हणते आता?
गेला बंटी आता.
जाऊ दे.
बरा आला गेला.
तुला अशा प्रकारे स्टेशनला धावत धावत. गाडीच ना अजून आले. फास्ट ट्रेन येईल येईल, सबर कर. ब्लॉग जाम जाम भारी झालाय.
कालो दिसतोय, दिसणार थोबाडा माझा.
सो आवडला असेल तर नक्की
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.